बुलढाणा जिल्ह्यातील जळगाव जामोद तालुक्यासह नांदुरा, झाडेगाव, मनेगाव, अवधभूम, शेगाव, भास्टन, भोनगाव, कौथळ, संग्रामपूर, खिरोडा गावामधील नदीपात्रात पुलाखाली दिवसा ढवळ्या पूर्णा नदीपात्रातून अवैध वाळू उपसा होते आहे. वाळू चोरांना शासनातील भ्रष्ट कर्मचाऱ्यांची सुद्धा साथ मिळत असल्याची चर्चा होत आहे. त्यामुळेच हे वाळू चोर मस्तावले आहेत. प्रशासनाचे हातही वाळूत काळे होत असल्याचा आरोप नागरिकांमध्ये केला जातो आहे. वाळू चोरीचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. वेळीच या वाळू चोरांच्या मुसक्या न आवळल्यास गंभीर प्रसंगाला सामोरे जावे लागू शकते. कारण भीतो का कुणाला अशी मुजोर भाषा वाळू चोर वापरू लागले आहेत. महसूल विभाग आणि पोलिसांनी संयुक्त प्रयत्न करून या वाळू चोरांच्या मुसक्या आवळण्याची गरज आता निर्माण झाली आहे. खडकपूर्णा पूर्णा नदीवर वाळू तस्करांचे लक्ष गेले तेव्हापासून अमर्याद वाळू उपसाला सुरुवात झाली. वाळू तस्कर तालुक्यातील वाळू चोरांच्या साथीने आपले कार्य साधू लागले आहेत. विशेषतः स्थानिक वाळू चोरांनी जेसीबी अथवा केन मशीनच्या साह्याने रात्रंदिवस वाळू काढून त्याचा साठा केला जात आहे. तर रात्रीच्या अंधारात हीच वाळू डंपरमध्ये भरून परजिल्ह्यात विक्रीस न्यायची असा प्रकार सुरू आहे. या रेती माफियांवर कडक कार्यवाही करण्याची आणि प्रशासकीय यंत्रणेने या गंभीर बाबीकडे लक्ष देण्याची मागणी जोर धरू लागली आहे. गाव माझा न्यूज करिता राजेंद्र ससाणे, जळगाव जामोद, बुलढाणा.